नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 18 ऑगस्ट 2024. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर या ठिकाणी बरेच जण मला मेसेज करत आहेत की सर कोर्समध्ये नेमकं काय भेटणार आहे. सिंपल गोष्ट सांगतो, या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे. पहिली स्टेप तुम्हाला काय करायचं आहे, मोबाईलमध्ये गुगल PLAY STORE open करायचं आहे, Current Affairs Marathi असं नाव सर्च करायचं आहे, अशा प्रकारचा लोगो आहे, हे ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे. ॲप्लिकेशन डाउनलोड केलं की दुसरी स्टेप आहे, अशा प्रकारचं तुम्हाला पोस्टर दिसणार आहे 365 रुपीचं, ज्याचं टायटल आहे ऑगस्ट 2024 ते ऑगस्ट 2025 चालू घडामोडीचा कोर्स. त्याच्यावरती क्लिक करून गेट this course करायचा आहे आणि त्याच्यानंतर तुम्ही गुगल पे, फोनपे करून या ठिकाणी पेमेंट करू शकता. आज या ठिकाणी रविवार आहे, तर आज आपली पहिली आठवड्याची टेस्ट या ठिकाणी 9 वाजता या ठिकाणी अपलोड होणार आहे. 52 आठवडे 52 परीक्षा सुद्धा या ठिकाणी तुम्हाला भेटणार आहेत. काही अडचण येत असेल तर हा माझा नंबर आहे 9673058600, या मोबाईल नंबरला व्हॉट्सअपला मेसेज टाका, मी तुम्हाला या ठिकाणी मदत करू शकतो. ठीक आहे, आता या ठिकाणी काल जो काही विचारलेला शेवटचा प्रश्न होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. DRDOने लांब पल्ल्याच्या ग्लाइड बॉम्बची यशस्वी चाचणी केलेली आहे, तर त्या बॉम्बचे नाव काय आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक सी या ठिकाणी गौरव असं त्या बॉम्बचं नाव आहे. DRDOने त्याची टेस्टिंग घेतलेली आहे. Defence Research and Development Organisation असं त्याचा फुल फॉर्म आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा, एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे. तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे, कोणत्या राज्य सरकारने लाडकी बहीण योजनेअंतर्गत जे काही 1,500 रुपये प्रति महिना या ठिकाणी फायनान्शियल असिस्टन्स मिळणार होतं ते या ठिकाणी सुरू केलेलं आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, आपलं राज्य maharashtra राज्य. या ठिकाणी तुम्ही सुद्धा चेक करू शकता तुमच्या अकाउंटला पैसे आलेले आहेत की नाही, बरोबर. तर लाडकी बहीण योजनेअंतर्गत या ठिकाणी हे डिस्ट्रीब्युशन सुरू झालेलं आहे. या ठिकाणी 2-3 पॉईंट लक्षात ठेवा. राज्यातील 1 कोटीहून अधिक महिला पात्र असल्याची घोषणा देवेंद्र फडणवीस यांनी ऑलरेडी केलेली आहे. सरकारच्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत दरमहा 1,500 रुपये मिळण्यासाठी या ठिकाणी 17 ऑगस्ट रोजी ऑलरेडी डिस्ट्रीब्युशन सुरू झालेलं आहे आणि याच्यामध्ये जुलै 2024 हा सुरुवातीचा महिना म्हणजेच स्टार्टिंग मंथ म्हणून या ठिकाणी कन्सिडर केला जाणार आहे. क्लिअर? आता पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा. नवीन केंद्रीय गृह सचिव म्हणून या ठिकाणी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? प्रश्न महत्त्वाचा आहे, स्टार मार्क करून ठेवू शकता. 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, गोविंद मोहन असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी युनियन होम सेक्रेटरी, केंद्रीय गृह सचिव म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पर्याय क्रमांक सी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न आहे महत्त्वाच्या नियुक्तीबद्दल, तर लगेच लेटेस्ट जे काय महत्त्वाच्या महत्त्वाच्या नवनवीन वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या व्यक्तींच्या नियुक्त्या झाल्या आहेत त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. व्यवस्थितपणे लिहून घ्या. 21वे maharashtraचे राज्यपाल बनले CP Radhakrishnan. Assam रायफलचे महासंचालक बनलेत लेफ्टनंट जनरल विकास लाखेरा असं त्यांचं नाव आहे. BSFचे ॲडिशनल डिरेक्टर जनरल अतिरिक्त महासंचालक बनले दलजीत सिंग चौधरी. आशियाई क्रिकेट परिषदेचे अध्यक्ष बनलेत मोहसिन नकवी. भारत अमेरिका अंतराळ स्थानक मोहिमेसाठी मुख्य अंतराळवीर बनलेत शुभांशु शुक्ला. फाईड इंडिया झोनचे अध्यक्ष बनलेत संजय कपूर. maharashtraचे मुख्य वनसंरक्षक बनलेत शोमिता बिश्वास. maharashtraचे पोलीस महासंचालक बनलेत रश्मी शुक्ला. maharashtraच्या प्रथम महिला मुख्य सचिव बनले आहेत Sujata Saunik. Film and television institute of इंडियाचे संचालक बनले आहेत धीरज सिंग. MCXचे MD आणि CEO बनले आहेत प्रवीणा राय आणि केंद्रीय गृह सचिव बनले आहेत गोविंद मोहन. पाहूया पुढचा प्रश्न. भारत आणि कोणत्या देशाने IIT Madras या ठिकाणी नवीन जलतंत्रज्ञान केंद्र सुरू केलेलं आहे? 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, इस्रायल हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर भारत आणि इस्रायल या दोन देशाने या ठिकाणी IIT Madras या ठिकाणी नवीन जलतंत्रज्ञान केंद्र सुरू केलेलं आहे. 2-3 पॉईंट लिहून घ्या. वॉटर टेक्नॉलॉजी सेंटरचे केंद्र बनण्याचे उद्दिष्ट आहे. नाविन्य, संशोधन आणि पाण्यामध्ये क्षमता वाढवणे हा याच्या मागचा मेन पर्पज आहे. तंत्रज्ञान विशेषतः शहरी पाणी पुरवठ्यासाठी शाश्वत उपायांवरती लक्ष सुद्धा केंद्रित करणे हे सगळे एकूण उद्देश आहेत या पर्पजच्या मागे, जल तंत्रज्ञान केंद्र या ठिकाणी सुरू करण्याच्या मागे. पर्याय क्रमांक बी इस्रायल हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. इस्रायलबद्दल सांगायचं म्हटलं तर अध्यक्ष आहेत इसहाग हर्झोग, त्यानंतर पंतप्रधान आहेत बेंजामिन नेतान्याहू, राजधानी आहे जेरुसलेम आणि चलन वापरलं जातं इस्रायली शेकेल. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा. तेलंगणातील यंग इंडिया स्किल युनिव्हर्सिटीमध्ये अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, ए फॉर आनंद महिंद्रा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. बरोबर. तर आनंद महिंद्रा यांना या ठिकाणी तेलंगणामधील यंग इंडिया स्किल युनिव्हर्सिटीमध्ये ॲज अ चेअरमॅन म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या देशाने कमी उंचीच्या अर्थव्यवस्थेचा विस्तार करण्यासाठी सर्वात मोठ्या मानवरहित कार्गो ड्रोनची या ठिकाणी चाचणी केलेली आहे? तर पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, चीन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. याच्या मागचा उद्दिष्ट काय आहे लिहून घ्या. 2030 पर्यंत 279 अब्ज USD dollar drone उद्योग तयार करण्याचं याच्या मागचा उद्दिष्ट आहे, ज्याच्यामध्ये मोठमोठ्या ड्रोनचा विस्तार करणे आणि व्यावसायिक वापर करणे हे याच्यामध्ये या ठिकाणी समाविष्ट असणार आहे. तर चीन या देशाने कमी उंचीच्या या ठिकाणी इकॉनॉमिकल ड्रोनचा या ठिकाणी विस्तार करण्यासाठी सर्वात मोठ्या मानवरहित कार्गो ड्रोनची चाचणी केलेली आहे. चीन ज्या देशाचे अध्यक्ष आहेत शी जिनपिंग, राजधानी आहे बीजिंग आणि चलन वापरलं जातं रेनमिनबी. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा, कोणत्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या हस्ते मुख्यमंत्री युवा उद्यम विकास अभियान योजनेचा शुभारंभ केलेला आहे? पहा, युवा उद्यम विकास म्हणजेच याच्यातच तुम्हाला लक्षात यायला पाहिजे, युवा म्हणजे तरुण, उद्यम म्हणजे उद्योग, विकास म्हणजे त्याला चालना देणे, डेव्हलपमेंट. 6व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, UP. Uttar Pradesh राज्याचे जे काही मुख्यमंत्री आहेत आदित्यनाथ योगी, त्यांच्या हस्ते मुख्यमंत्री युवा उद्यम विकास अभियान योजनेचा शुभारंभ करण्यात आला. केव्हा? 78व्या स्वातंत्र्य दिवशी हे या ठिकाणी उद्घाटन करण्यात आलं, शुभारंभ करण्यात आलं. उद्देश काय? तर तरुणांमध्ये उद्योजकतेला या ठिकाणी चालना देणे हा याच्या मागचा मेन पर्पज आहे. या योजनेअंतर्गत उद्योजकतेमध्ये स्वारस्य असलेल्या तरुण व्यक्तींना आर्थिक सहाय्य प्रदान करण्यात येणार आहे. पर्याय क्रमांक सी, उत्तर प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. ज्या राज्याची स्थापना 24 जानेवारी 1950 झाली, मुख्यमंत्री आहेत आदित्यनाथ योगी, राज्यपाल आहेत आनंदीबेन पटेल आणि राजधानी आहे लखनौ. दोन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत दुधवा आणि पिलीभीत, आणि एकच महत्त्वाचं धरण आहे रिहंद नावाचं. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्याने फ्लड वॉच इंडिया ॲपची नवीन आवृत्ती विकसित केलेली आहे? तर पर्याय क्रमांक बी, केंद्रीय जल आयोग असं त्यांचं नाव आहे. त्यांनी या ठिकाणी फ्लड वॉच इंडिया ॲपची नवीन आवृत्ती विकसित केली आहे. हे जे काय ॲप्लिकेशन आहे फ्लड वॉच, पहा लक्षात यायला पाहिजे आपल्याला, लगेच कन्फ्युजन करणाऱ्या गोष्टी असतात परंतु अत्यंत सोप्या गोष्टी आहेत. पहा, फ्लड वॉच, फ्लड म्हणजे काय? तर पूर, महापूर याला आपण फ्लड बोलतो आणि वॉच म्हणजे काय? लक्ष ठेवणे, बरोबर. म्हणजेच याचा अर्थ काय, देशभरातील पूर परिस्थितीचे सर्वसमावेशक आणि त्याच्या तपशिलावरती विहंगावलोकन प्रदान करणे हे याच्या मागचं मेन पर्पज आहे. केंद्रीय जल आयोग यांनी या ॲपची नवीन आवृत्ती या ठिकाणी डेव्हलप केलेली आहे. पुढचा प्रश्न, 2024 साली स्काय ट्रॅक्सच्या जगातील सर्वोत्कृष्ट ग्लोबल एअरलाइन्स लिस्टमध्ये कोण अव्वल आहे? आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, कतार एअरवेज हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, 2024च्या या ठिकाणी स्काय ट्रॅक्सच्या या जगातील सर्वोत्कृष्ट ग्लोबल एअरलाईनच्या लिस्टमध्ये या ठिकाणी अव्वल स्थानी आहे कतार एअरवेज. जर तुम्हाला असं विचारलं दुसऱ्या स्थानी कोणते आहे तर लिहून घ्या व्यवस्थितपणे. 1 नंबरला आहे कतार एअरवेज, 2 नंबरला आहे सिंगापूर एअरलाइन्स, 3 नंबरला आहे एमिरेट्स, 4 नंबरला आहे ऑल निप्पॉन एअरवेज आणि 5 नंबरला आहे कॅथे पॅसिफिक एअरवेज. अशा प्रकारे गोष्टी तुम्हाला परीक्षेला विचारल्या जाऊ शकतात. ठीक आहे, जर तुम्हाला असं विचारलं भारताची प्रसिद्ध एअरलाईन कोणती आहे तर विस्तारा, आणि विस्ताराचं ग्लोबल या ठिकाणी रँकिंग किती आहे तर 16व्या क्रमांकावरती आहे जागतिक स्तरावरती या ठिकाणी विस्तारा एअरलाइन्स आपल्या प्यारा भारताची. पुढचा प्रश्न, WHOने जागतिक सार्वजनिक आरोग्य आणीबाणी घोषित केल्यानंतर टिंबटिंबने आफ्रिकेबाहेर एमपॉक्सच्या पहिल्या प्रकरणाची पुष्टी केलेली आहे. नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, स्वीडन या देशाच्या अंतर्गत आफ्रिकेच्या बाहेर एमपॉक्सच्या पहिल्या रुग्णाची प्रकरणाची पुष्टी करण्यात आलेली आहे. WHOने काय केलं आहे? एमपॉक्सला जागतिक इमर्जन्सी, आरोग्य इमर्जन्सी म्हणून घोषित केलं आहे. 2 वर्षामध्ये दुसऱ्यांदा पब्लिक हेल्थ इमर्जन्सी लागू केली आहे WHOने. ठीक आहे, एमपॉक्स ऑलरेडी आफ्रिकेमध्ये या ठिकाणी सापडलेला आहे. आता आफ्रिकेच्या बाहेर स्वीडनमध्ये पहिल्या प्रकरणाची याची पुष्टी करण्यात आली आहे. WHOने या ठिकाणी पब्लिक हेल्थ इमर्जन्सी घोषित केली आहे मागच्या 2 वर्षामध्ये 2 वेळेस. वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन असा याचा फुलफॉर्म होतो, जागतिक आरोग्य संस्था असं मराठीमध्ये म्हणता येईल. स्थापना झाली 7 एप्रिल 1948ला. मुख्यालय आहे जिनिव्हा, स्वित्झर्लंड या ठिकाणी. महासंचालक आहेत टेड्रोस ॲधोनॉम, उपमहासंचालक आहेत सौम्या स्वामीनाथन, मुख्य शास्त्रज्ञ आहेत जेरेमी फरार आणि या ठिकाणी WHOचे सदस्य देश आहेत 194. पुढचा प्रश्न, कोणत्या देशाच्या पंतप्रधान, पहा या ठिकाणी प्रोनाऊन्सिएशन थोडंसं अवघड आहे, श्रेठा थाविसिन यांना नैतिक उल्लंघनामुळे पदावरून हटवण्यात आलेलं आहे. तर पर्याय क्रमांक सी, थायलंडच्या या ऑलरेडी ॲक्टिंग पंतप्रधान होते, त्यांना या ठिकाणी हटवण्यात आलेलं आहे. कशामुळे? नैतिक उल्लंघनामुळे. रिअल इस्टेट टायकून श्रेथा याच कोर्टाने या ठिकाणी निकालामध्ये काढलेल्या 16 वर्षाच्या किंवा 16 वर्षामध्ये चौथ्या थायलंडच्या पंतप्रधान ठरलेले आहेत. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत, बरोबर. तर थायलंडच्या या पंतप्रधान होत्या श्रेठा थाविसिन असं त्यांचं नाव आहे, त्यांना पदावरून हटवण्यात आलं आहे नैतिक उल्लंघनामुळे. ठीक आहे, पुढचा प्रश्न, अटल बिहारी वाजपेयी यांची पुण्यतिथी केव्हा साजरी करण्यात आलेली आहे? 11व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, नुकतेच 16 ऑगस्टला आपण या ठिकाणी अटल बिहारी वाजपेयी यांची पुण्यतिथी साजरी केलेली आहे. 1996, 98 ते 99 आणि 99 ते 2004 मध्ये ते 3 वेळा भारताचे पंतप्रधान म्हणून त्यांनी कामकाज केलेलं आहे. 25 डिसेंबर 1924ला ग्वाल्हेर या ठिकाणी त्यांचा जन्म झाला आहे आणि 16 ऑगस्ट 2018 रोजी त्यांचं निधन झालेलं आहे. 2015मध्ये त्यांना भारतरत्न पुरस्काराने सन्मानित देखील करण्यात आलेलं आहे. त्यांचा जो काही जन्मदिवस आहे कोणता, तर 25 डिसेंबर. तर 25 डिसेंबर आपण दरवर्षी या ठिकाणी सुशासन दिवस, गुड गव्हर्नन्स डे म्हणून आपण साजरा करतो आणि पद्मविभूषण त्यांना देण्यात आलं 1992मध्ये. या सर्व गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. शेवटचा प्रश्न, PR Sreejesh कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? तर पर्याय क्रमांक ए, हॉकी या खेळाशी संबंधित आहेत. 2-3 पॉईंट लिहून घ्या. हॉकी इंडियाने PR श्रीजेशला आधुनिक भारतीय हॉकीचा देव या नावाने या ठिकाणी संबोधलं जातं. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये यशस्वी झाल्यानंतर PR श्रीजेशने अलीकडेच हॉकीमधून निवृत्ती जाहीर केलेली आहे. हॉकी इंडियाने श्रीजेशची ज्युनियर पुरुष हॉकी संघाच्या प्रशिक्षकपदी नियुक्ती केलेली आहे. या दोन्ही गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. नंबर 1, PR Sreejesh hockey खेळाशी संबंधित आहेत. नंबर 2, त्यांनी रिटायरमेंट घोषित केली आहे. आणि नंबर 3, ज्युनियर पुरुष हॉकी संघाचे प्रशिक्षकपदी त्यांची नियुक्ती करण्यात आली. तिन्ही गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. सर्व गोष्टी लक्षात आल्या तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये, कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि या ठिकाणी तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, ऑगस्ट 2024 पर्यंत भारतामध्ये किती रामसर साइट्स अवेलेबल आहेत किंवा घोषित करण्यात आले आहेत? 80, 82, 85 की 90? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आले की चुकलं, दुसऱ्या दिवशी येऊन चेक करणं, तपासणं हे देखील तितकंच जास्ती महत्त्वाचं सुद्धा असणार आहे. लगेच आपण काय करूया, ऑगस्ट महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस आहेत त्याच्यावरती आपण चर्चा करूया. लिहून घ्या. 1 ऑगस्ट भरपूर महत्त्वाचे दिवस आहेत. राष्ट्रीय पर्वतारोहण दिवस, लोकमान्य टिळक पुण्यतिथी, अण्णाभाऊ साठे जयंती, वर्ल्ड वाईड वेब डे आणि जागतिक फुफ्फुसाचा कर्करोग दिवस. 1 ऑगस्ट ते 7 ऑगस्ट दरम्यान जागतिक स्तनपान सप्ताह. 6 ऑगस्ट हिरोशिमा दिवस, 7 ऑगस्ट राष्ट्रीय हातमाग दिवस आणि भालाफेक दिवस, 8 ऑगस्ट भारत छोडो आंदोलन दिवस, 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिवस आणि नागासाकी दिवस, 10 ऑगस्ट जागतिक सिंह दिवस आणि जागतिक जैव इंधन दिवस, 12 ऑगस्ट आंतरराष्ट्रीय युवा दिवस आणि जागतिक हत्ती दिवस, 13 ऑगस्ट जागतिक अवयवदान दिवस, 15 ऑगस्ट 2024 ला आपण 78वा स्वातंत्र्य दिवस साजरा करीत आहोत आपल्या प्यारा भारताचा. 19 ऑगस्ट जागतिक छायाचित्रण दिवस आणि जागतिक मानवतावादी दिवस, 20 ऑगस्ट भारतीय अक्षय ऊर्जा दिवस, 26 ऑगस्ट महिला समानता दिवस आणि 29 ऑगस्ट राष्ट्रीय क्रीडा दिवस. क्लिअर?